मौजे आखतवाडे, तालुका पाचोरा येथे माऊली फाउंडेशन भडगाव व लोकवर्गणीच्या माध्यमातून अभ्यासिकेचे ओपनिंग उद्घाटन माऊली फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री मनोहर भाऊ सूर्यवंशी व त्यांच्या भगिनी संगीता जाधव उर्फ माई यांच्या हस्ते दिनांक एकोणावीस बारा दोन हजार तेवीस रोजी मौजे आखतवाडे, तालुका पाचोरा येथे करण्यात आले. सदरील अभ्यासिकेत एकूण पस्तीस विद्यार्थी पोलीस भरती व अन्य प्रशासकीय विभागातील अभ्यास करतील अशी सुसज्ज अभ्यासिका माऊली फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री मनोहर भाऊ सूर्यवंशी यांच्या विशेष प्रयत्नातून उभी राहिली आहे. आज दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सौ संगीता जाधव उर्फ माई, श्री रवींद्र कुलकर्णी, सौ प्रतिभा कुलकर्णी यांनी सदरील अभ्यासिकेस भेट दिली व त्यांचा सत्कार करण्यात आला व सदरील अभ्यासिकेत इन्व्हर्टर देण्याचा शब्द दिला. त्याबद्दल अभ्यासिकेतील सर्व विद्यार्थ्यांनी माऊली फाउंडेशनचे व त्यांच्या संपूर्ण टीमचे आभार मानलेत. दीपक गडरी, C N I Maharashtra channel, उपसंपादक, पाचोरा.
मी माऊली अभ्यासिकेतील विद्यार्थी महेश तुकाराम गडरी. मौजे आखतवाडे येथे, तालुका पाचोरा येथे माऊली फाउंडेशन भडगाव व लोकवर्गणीच्या माध्यमातून एकूण पस्तीस विद्यार्थी एकत्रित पोलीस भरती व अन्य प्रशासकीय भरती संदर्भातील अभ्यास करतात. या अभ्यासिकेच्या उद्घाटन दिनांक एकोणीस बारा दोन हजार तेवीस रोजी माऊली फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री मनोहरभाऊ सूर्यवंशी व त्यांच्या भगिनी संगीता जाधव उर्फ माई यांच्या हस्ते पार पडला. आज दिनांक सत्तावीस एक दोन हजार चोवीस रोजी संगीता जाधव उर्फ माई, रवींद्र कुलकर्णी, प्रतिभा कुलकर्णी व त्यांचे सहकारी श्री देवेंद्र पाटील यांनी सदरील अभ्यासिकेला सदिच्छा भेट दिली व या अभ्यासिकेला इन्व्हर्टरची व्यवस्था करून देण्याचा शब्द दिला. यामुळे माऊली फाउंडेशन येथील सर्व तरुणांनी व ग्रामस्थांनी माऊली फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व त्यांच्या टीमचे सदर आभार मानतो.